हॅलो गाईज, तर आपले न्यू ब्लॉगवर तुमचं सर्वांचं स्वागत आहे. तर गाईज, आज गणपतींच्या पहिलेच दिवशी कामाला लावले आहे इथं म्हणा घरच्याही. बाई पहिल्याच दिवशी बोलता अख्खा कार्पेट बोलतं साफ कर. यांना आवरत दिवस का वोच करलेलं आता बोलतो साफच कर. काय यांचं डोकं आहे मला काही समजतच ना. गणपतींच्या दिवशी तरी काला कामा सांगताना काही माहिती. आता करू काम, काम दिले बोललं का काम करायला लागल, नाही तर घरच्यांच्या उपट्या खायला लागतील पाटणान. आता नशीब व्हॅक्यूम आहे, नाही तर वाट लागली असती अख्खी हातान साफ करता करता, नाही तर हेअर ड्रायर घ्यायला लागले असता हवा मारायला.
याप्रमाणे सर्व देवतांना हात जोडून नमस्कार करा.
भरत आपल्या देहाचा लागेल त्याचा ठेवता का?
काय विद्याबलम दैव बलम तदेव लक्ष्मी पती लाभस्तेषां जयस्तेषां प्रतस्तेषां परार्थो स्मृती स्मृती पुराणोक्तो लाभार्थ लाभस्तेषां जयस्तेषां ऋतिशेषां परमेश्वर विद्यत अस्माकं सकुटुंबानां सर्व प्रकारचा अरिष्ट असतील ते निरसन होण्याकरता सगळ्यांना बल लाभलं पाहिजे, म्हणजे ऐश्वर योग वगैरे सगळं धंद्यामध्ये बरकत आली पाहिजे.
इकडं आलं पाहिजे हो.
एवढ्या करता महागणपतीचे पूजन कर.
थोडा थोडा तिकडं पण आला पाहिजे ना.
तुम्ही ना खरोखर लय मानता पण इलाज नाही. आता घंटा पूजनम करिष्यती. आता पहिल्यांदा देवाचा असं नाही, त्या देवाला हात लावा. हा, या देवाला पण हात लावा, तर या देवाची पूजा राहायची आपली. या देवाला पहिल्यांदा गुरुवा दुर्वावा व्हायला ना, ठीक चला ठीक आहे, डबल व्हायला पाहिजे.
व्हायला.
अक्षता व्हा, हळद कुंकू व्हा बाबा. तो माझा पोट ना भरायचा ना मग, मग माझा दोष लागतो.
हम्म.
झालं. आता योग्य मत्स्य ते गय पल्यत विश्वदेव जागत मनुष्य निवारण तुमचा पुण्यच हा
तर काय दादा तुम्ही बघू शकता आपल्या गावांचाच यो बाबा आहे, एक नंबर भरजी आहे, एक नंबर अख्खी विधी करतं बसवण्याची गणपती, एक नंबर अख्खा समजून येतं डोक्यान.
दोन पानं हा, आणि डावा पाय ना असा करा. या ठीक. ओम चंद्रमा मनसो जातस्य सूर्य अजायत मुख चापिग्नी प्राणाद्वायुर्जायत शिखाय शेंडीला हात लावा. शिखाय शेषासनं सर्जनम म्हणजे शेंडीला हात लावायचा आहे.
ठीक आहे. आता कलश पूजनम करिष्यति. कळस हा तुम्ही पण आता हळद कुंकूच नुसता व्हा. मग पूजन झाले, मग आता काय? हा? अक्षता व्हा. आता कलश पूजनं करिष्यति. कलशस्य मध्ये विष्णु कंठे रुद्र सांसृता मूले रत्र स्थितो ब्रह्म मध्ये मातृगणा स्मृताः. शंख पूजनं करिष्यते. ओम पाचजन्य विद्ये पावमानाय धीमहि तन्न शंख प्रचोदयति. दीपपूजनं करिष्यति. दिव्याला हळद कुंकू वा. ओम दिवे दिवे सर्वते कृष्ण असेर पद्मध्वज अहं दास वृषभो नस्ते सर्वसे वर्चनं शबरं च गोदीप ब्रह्म रूपस्तं ज्योतिषं आरोग्यं देहि पुत्रांश सर्वार्थस्य प्रयच्छ मे. दीपदेवाभ्यो नमः. दीपदेवाभ्यो नमः. दीपदेवाभ्यो नमः.
असं भरलं तरी चालेल.
इथं मस्त बिंदी बिंदी इथे कुठलं बिंदी बिंदी
एक आता तबला आहे का? हा.
सांग काय बनवलेस?
बरोबर ना?
हे राईस बनवलेला आहे, राईस तो पण झालाय.
शेंगा आल्या आहेत, मोठीला शेंगा आल्या आहेत तिथे.
तेव्हा मागे एक भाताचा टोप आहे, तो बी जाऊन दे.
जमजमत ठीक आहे, थोडासा बाबा त्याच्यात.
तर काय तिथं आई आणि बाबा बसलेला आहे, मा बेटे एक साथ.
देवाच्या दुर्व्यानं पाणी शिंपडा, सोंडेला पण पाणी लावा, तो आचमन होतो देवाला. पायावर अंगावर हो. देवाच्या सोंडेला पण लावा हो का. पंचामृत स्नानं करिष्यति, दधि स्नानं करिष्यति, घृत स्नानं करिष्यति. पयो दधि घृत चैव मधु शर्कराया युक्तं पंचामृतेन स्वपनं क्रियन्ता परमेश्वरा श्री पार्थिव महागणाधिपते नमः. पंचामृत स्नानं समर्पयामि. पंचामृत स्नानान्ते शुद्धोदक स्नानं समर्पयामि. पंचामृत स्नान, शुद्धोदक स्नान आणि ते मधीचा थोडासा तो पण स्नान. श्री पार्थिव महागणाधिपते नमः. विलेपनार्थ चंदनम समर्पयामि. गंध लावावे. श्री पार्थिव महागणाधिपते नमः. पूजार्थे पुष्पाणि समर्पयामि. पुष्प समर्पयामि. फुले वाहावी, फुले दुर्वा, फुले दुर्वा. श्री पार्थिव महागणाधिपते नमः. धूपम समर्पयामि. तर फार हे काय, अरे बापरे.
मोबाईल फुटला.
फुटला का? नाही ना?
मोबाईलचं तीन टुकडं झालं तरी ते जुळतात.
ना, तो बारका आहे ना, तो नंतर तो आता माझा काही ते जातो तसा.
ती मागची लाईट ना वेड.
बरं.
हे बघ.
झाला, आता पूजा झाली तुमची.
आता आमचा आयुष्कर शेट मस्त की पकवास बिकवास घेऊन एक नंबर बादशाह बादशाह चालत चालले. आता काही नादच नाही.
बादशाह नाही तो.
हँडसम बॉय, चिकना चिकना दिसतो कवरा.
मी चिकना साडी बसून.
जायला तुला ना बोललो, याला बोललो.
भाई, मी आहोत ना चिकना.
बघ ना, बघ, याचा नाद आहे का?
काय आहे?
चल गाईज, बाय बाय. तुझा इकडं, मी येतो. Hello guys.
Hi guys, follow, like, share. A.
ना गाईज, यो माकार मुशा हा कॅमेरा ना पकडताय नीट.
तुझी घरामध्ये दोनशे जाऊन द्यायला पाहिजे कॅमेरा.
तो बरोबर ना.
मग मी आरती घेऊन होतो.
याला चांगला दिया कधी.
नाही त्या घरामध्ये चष्म्या.
2 दिवस उपाशी आई मरशी खाले संडिगला बघ घरान. नाश्ता वरण भात पापड लोणचा खायला या.
या 2 दिवसांची
ना गाईज, इकडं बघा, ही सेम कोण दिसतं माहिती आहे का? आमची बट्टीवली. हा केसा बिसा सोरली, लिपा इपा उपटली. गाईज, आमचा घरांचा एक सरपंच आलेला आहे, डायरेक्ट उमेदवार मोठा. पाहू शकता पाया भरताना तुम्ही. अरे फुल ठेव देवाची वरती, लगीन करायचे नाही वर्षी फुल ठेव. अरे फुल ठेव, अरे फुल ठेव, दुर्वा पण ठेव, फुल पण ठेव. अरे ठेव फुल ठेव, लगीन करायचे ना फुल ठेव. तो बघ, तो हे बघ फुल, तो ठेव एक डोक्यावर. हा असा.
गाडी बिडी पटकन दे.
ए तुला फुल ठेवायचे ना, तू इकडे कुठं देवाच्या वरती फुल ठेवून देता पहिले ना. आता लगीन करायचे ना, फुल ना ठेवला चल. आरती झाली, फुल ठेवायला पाहिजे. काय आता दिसतो पहिले गबक फुल ना ठेवी, गबक फुल ना ठेवी, पण त्या का देवा हो. आव्या का कुठे आव्या का? दाखव कसं माकलं मोदक खाऊन ये ना, दाखव मोदक कसा खाला ना. आम्हाला इथंशी पेडगावचा मोठा ब्लॉगर भेटलेला आहे, बिग फॅन दादा.
फॉलो करा जतीन पगडे ब्लॉग.
सेल्फी सेल्फी भेटेन का?
हे बघा, योगी बी एक ब्लॉगर आहे. हे चॅनलचं नाव सांगा पटापट, सबस्क्राईब करा ना.
काय बोलतो मग?
चला गाईस.
पुढचं काहीतरी दोन शब्द बोलू का?
बोल.
तर गाईज, आमच्या विघ्नेशच्या चॅनलला सबस्क्राईब करा, त्याचे लवकरात लवकर 1K complete करा आणि त्याला असंच सपोर्ट करत राहा.
ओके, धन्यवाद, thank you.
आता चढून ठेवतो.
काय झाला बाबू, झोपाले? हा, तुला खाऊ ना देती. चल आपण मॅगी खायला, चल खाली. चल आमची ते मॅगी खायला चल. चल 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 मग उठ. तर आता आमचा बाबू आवरा, बाबूला आलती जॉब. मॅगी खायचे बोलल्यावर कशा उठला बाबू? कशा मग कशा उठला मॅगीचं नाव ऐकून? अरे पळाला ना गाई जो बघा आवरा आवरा आहे ना तो बेबी. नीट का? हा. कसं लागतं? हा, कसं लागतं बेबी?